Tiwsa तालुक्यातील वरखेड महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत नुकसान भरपाई न मिळाल्याने तीन दिवसांपासून Tiwsa तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू असून अद्यापही शासनाकडून कोणताही तोडगा निघाला नाही. तहसीलदार यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन शेतकऱ्यांना आंदोलन मागे घेण्यासंदर्भात विनंती केली होती, परंतु तालुका प्रशासनाकडून जिल्हा प्रशासनास सादर केलेल्या अहवालानुसार माहे जून जुलैमध्ये वरखेड मंडळामध्ये कुठल्याही प्रकारची अतिवृष्टी झाली नसल्याचे नमूद आहे. तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेल्या परतीच्या संततधार पावसामुळे वरखेड महसूल मंडळात कापूस, सोयाबीन, तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या पिकांचे बत्तीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झाल्याचे नमूद आहे. त्यामुळे वरखेड मंडळातील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत नुकसान भरपाई मिळू न शकल्याचा आरोप शेतकऱ्यांनी लावून तहसीलदार यांची आंदोलन मागे घेण्याची विनंती फेटाळून लावली. आंदोलनकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम असून मागे न हटण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केला.
तुमच्या खात्यामध्ये जमा करू, परंतु जोपर्यंत प्रशासन आम्हाला लेखी किंवा तुमचं नुकसान भरपाईची मदत हे मंजूर झाली असून तुमच्या खात्यात जमा होणार असं ठोस पुरावा आम्हाला देत नाही, तोपर्यंत आम्ही आम्ही या अन्नत्याग आंदोलनातून उठणार नाही. आणि जर समजा अन्नत्याग आंदोलनाला जरी सरकार जुमानलं नाही तर आमच्या सर्व आंदोलनकर्त्याची ही भूमिका राहील की आत्मदहनाचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू शकतो आणि त्यात सुद्धा त्या सुद्धासाठी आम्ही कलेक्टरला परवानगी मागणार आहोत.
त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये चांगलाच असंतोष निर्माण झाला आहे. कुठल्याही क्षणी तालुक्यातील शेतकरी पेटून उठण्याची शक्यता वर्तवली जात आहे. खरीपातील अतिवृष्टीमुळे वरखेड महसूल मंडळातील नुकसानग्रस्त शेतकरी संख्या जास्त असून दहा पॉईंट पाचशे सदुसष्ट हेक्टर बाधित क्षेत्र आहे. नुकसानाची भरपाई करण्यासाठी दहा कोटी एकावन्न लक्ष ब्याऐंशी हजार चारशे रुपयांची मागणी करण्यात आली आहे. गेल्या सहा महिन्यांपासून शेतकऱ्यांनी या मागणीसाठी प्रशासनास निवेदने, आंदोलने करून या समस्येकडे लक्ष वेधले, परंतु प्रशासनाने वेळोवेळी आश्वासने देऊन फक्त वेळ मारून नेली. त्यामुळे शेतकऱ्यांनी अण्णासाहेब आंदोलनाचा पवित्रा घेत या अण्णांच्या आंदोलनात तेवीस शेतकऱ्यांचा सहभाग आहे. यामध्ये विलास हांडे, मुकुंद पुनसे, दीपक पावडे इत्यादींसहित अन्य सदस्य आणि नागरिक यांचा सहभाग आहे. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, Tiwsa.